मन गेले हरून,
दिशे मन गेले हारून,
मन गेले हरून, माझे मन गेले हरून,
मन गेले हारून माझे मन गेले हारून,
मन गेले हरून, माझे मन गेले हरून.
मन गेले हारून माझे मन गेले हारून.
धीरे धीरे चाल पोरी मावशी, धीरे धीरे चाल मैना मावशीच्या वाड्याला.
मावशीच्या वाड्याला अहो धीरे धीरे चाल मैना मावशीच्या वाड्याला. अरे अहो कान सोड, कान सोड, कान सोड, मला फोन आला.
कोण भाऊ? कोण रे भाऊ?
काय कोणाचा बिगड बी नाही लागला. अहो कान सोड म्हणला.
काऊन?
अहो त्याला सर्दी व्हायली.
ए
काय झालं बाई?
का रे भाऊ?
आम्ही काय म्हणलो, तू काय म्हणला भाऊ?
आम्ही काय म्हणलो, तू काय म्हणला?
मांग का टॅक म्हणतो.
अलाराम लावून गेला बाबा.
झोपायचं का उठायचा आहे आला
का रे भाऊ?
हा
अरे आमचा आरडू आरडू जीव चालला आणि तो का खेळू राहिला का माग?
हा मग काय खेळ होणार आहे बाई? काय झालं?
मग आम्ही काय म्हणलं, श्यामदेशी करून माझे
मन गेले हरून.
धीरे धीरे चाल पोरी मावशीच्या वाड्याला.
मी बी तसंच म्हणलं बाई.
मग कसं म्हणलं?
श्यामदिशी दुरून माझे मन गेले हरून, अग धीरे धीरे चाल पोरी डोंगराच्या पाड्याला.
हरून.
अरे सोन्यासारख्या पोरी काढायला नेतो का? हाना बाई त्याला.
पाव पाव.
सोन्यासारख्या पोरी काढायला नेतो का?
अहो तुम्हाला माहिती नाही, आमच्या अंगावर तेवढ्या भारी भारी साड्या.
हा, भारी भारी साड्या.
आम्ही जर काढायला गेलो ते साड्या गाण्याने निघतील, त्यांचे दोरे निघतील भाऊ.
हा हा बाई, त्याला थिगळ लागतील.
ऐ,
चड्डी किती तिकड लागाला
बाई, एवढ्या भारी भारी साड्या तुमच्या अंगावर, सोन्यासारख्या पोरी.
हा. मग सोन्यासारख्या पोरी.
बाई, या केवढ्या केवढ्याची आहे?
हा. भाऊ तुम्हाला माहिती नाही का भाऊ?
नाही. हा हा,
ही जर म्हणलं ही 2.25 लाखाची, 2.25 लाखाची.
ही 2.25 लाखाची. बाबा बाबा बाबा. आणि ही बाई?
ती 2.75 लाखाची.
हा, 2.75.
हा.
आणि तुम्ही बाई?
माझी काही किंमत नाही भाऊ तेवढी, फक्त 3.5 लाख.
किती घे? 3.5 लाख.
हा.
बाप, इकडे 1.75, इकडे 2.75,
अहो भाऊ ही बुलेट आहे, बुलेट.
इकडे 3.5.
हा.
मग याच्या वरताळा किती घेत्या?
बाजारला मांडला काही आम्हाला.
नाही वरताळा ना घेऊ बाई, नुसता साट्टा पाट्टा करून घेऊ आपण जातो.
मग
उगला उगला.
हो ऐकलं बाई का?
हा
चालता बोलता मावशीचा वाडा आला.
मावशीचा वाडा आला.
आवाज द्याव बाई मावशीला, घराच्या बाहेर बोलून घ्याव बाई.
बर,
नाही
म्हणजे मावशीबाईला आवाज द्यायचा आताच देऊ
अरे मी ना युट्यूबला खाता खोललेलं आता.
नाही ना, हे बस हे घरात झोपायला जाऊ दे, मग एकली बोंबलत बैस.
ते बोला नाही
का? मग मला आहे ना मावशी पाहून घेऊ दे पहिले.
व्ह्यूज येईन मला. मी ना काही व्हिडिओ सोडले ना, व्ह्यूज येते व्ह्यूज.
पाय मग कुठे येतो
म्हणजे बोलत नाही ते मला.
सापडती का मावशी? बोर राहिली मावसा बोर राहील तू?
ते मावशी.